नमस्कार, आज आपण चटपटीत उपवासाची फराळी भेळ कशी करायची ते पाहूयात. त्यासाठी 1 वाटी साबुदाणे चांगले धुवून त्यात पाऊण वाटी पाणी घालून 2 ते 3 वेळा भिजत ठेवले. 3 तासांनी चिकट न होता चांगले फुगले आहेत. आता हे एका बाउलमध्ये काढून त्यात 1 छोटा चमचा मीठ घालून मिक्स करायचं. अर्धा चमचा जिरं पावडर, अर्धा चमचा साखर, अर्धी कापलेली हिरवी मिरची, 1 चमचा ओलं खोबरं हे सर्व घालून छान मिक्स करायचं. नंतर त्यात थोडं आलं किसून घालायचं. आता हे 2 ते 3 वाटीमध्ये किंवा एका पसरट ताटात ठेवायचे आणि आधीच एक पॅन गरम करून घ्यायचं, त्यावर पाणी ठेवायचं आणि झाकण लावून 12 ते 15 मिनिट वाफवायचे. 15 मिनिटांनी साबुदाणे चांगले वाफले असतील तर खाली काढून घ्यायचे. आता हे वाफलेले साबुदाणे एका प्लेटमध्ये काढायचे. त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धी कापलेली हिरवी मिरची घालायची, अर्धा उकडलेला बटाटा कुस्करून घालायचा आणि सर्व मिक्स करायचं. एका तडका पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालून 1 चमचा शेंगदाणे भाजायचे आणि थोडा कढीपत्ता तळून साबुदाण्यावर ओतायचा. सर्व मिक्स करायचं. वर ओलं खोबरं घालायचं. पाहिजे असल्यास डाळिंबाचे दाणे घातले तरी चालेल आणि वर फराळी चिवडा किंवा उपवासाची सली असते ती घालून गार्निश करायचं. अशी ही उपवासाची फराळी भेळ आवडली तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.